तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
अमीर गुलाल उधळीत रंग, अमीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. या व यासारख्या अनेक सुमधुर अभंगाच्या तालावर विठ्ठल नामाच्या जयघोषात संतश्रेष्ठ गजानन महाराजांची पालखी शेगाव येथून मजल दर मजल करत पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. श्री क्षेत्र शेगावपासून पंढरपूरकडे तब्बल बत्तीस दिवसांचा पायी प्रवास करून ही पालखी पंढरपूरमध्ये पोहोचते. यंदाचे पालखीचे छप्पनवे हे वर्ष आहे. मोठ्या प्रमाणावर लवाजमा असलेली पालखी एका शिस्तीमध्ये रस्त्याने पंढरपूरकडे मार्गस्थ होते. हजारो टाळकरी, माळकरी, धारकरी, वारकरी या दुर्लभ पालखी सोहळ्यात सहभागी होतात. मोठ्या थाटात आणि भक्तिमय वातावरणात निघालेली ही पालखी चार जुलै दोन हजार पंचवीसला पंढरपूरमध्ये पोहोचते. या पालखीचा ठिकठिकाणी मुक्काम झाल्यावर तेथे महाप्रसाद आयोजित केला जातो. त्याचप्रमाणे कीर्तन भजनाचा लाभ भाविक घेतात. बालकांपासून वृद्धापर्यंत या पालखीचे आकर्षक अस-, असते. संतश्रेष्ठ गजानन महाराज यांची पालखी हिंगोली जिल्ह्यातून परभणी जिल्ह्यात दाखल झाली आहे. दरवर्षी परभणीकर मोठ्या आतुरतेने या पालखी सोहळ्याची वाट पाहत असतात. अखेर काल परभणीच्या त्रिधारा या ठिकाणी ही पालखी दाखल झाली होती आणि पुढचे पाच दिवस परभणी जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी या पालखीचा मुक्काम आहे. त्रिधारा, परभणी, नंतर ब्राह्मणगाव, पोखर्णी, गंगाखेड, खळी अशा पाच ठिकाणी परभणी जिल्ह्यात पालखीचा मुक्काम असतो. त्यामुळे एकूणच पुढचे पाच दिवस परभणीचे संपूर्ण वातावरण हे भक्तिमय राहणार आहे. गजानन महाराज की जय, गणगण गणात बोते अशा जयघोषात तब्बल सातशे किलोमीटर पायी प्रवास करत ही गजानन महाराजांची पालखी पंढरपूरला दाखल होते. मात्र तुर्तास पालखी पण आता त्रिधारावरून परभणी या ठिकाणी दाखल झाल्याचे आपण पाहतोय आणि परभणीकरांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आहे. पालखीचे दर्शन घेण्यासाठी आपण गर्दी झाल्याचे पाहत आहोत. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र त्रिधारा येथून परभणी येथे गजानन महाराजांचे पायदिंडीचे आगमन झाले. वसमत रोडवरून अतिशय शिस्तबद्ध निघालेल्या दिंडीत पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करत टाळ मृदंगाच्या तालावर गजर करत वारकरी विठू नामाच्या जयघोषात लीन झाल्याचे पाहावयास दिसले. जागोजागी दिंडीचे स्वागत करण्यात आले. दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांसाठी विविध सामाजिक संस्था व भाविकांकडून फराळाची व्यवस्था करण्यात आली. खानापूर फाटा, वसमत रोड, काळी कमान मार्गे दिंडी कडूबाईचा मळा येथे पोहोचली. देशमुख परिवाराच्या वतीने येथे दिंडीच्या दिंडीच्या महाप्रसादाची सोय करण्यात आली. त्यानंतर दिंडी मार्गक्रम करत वसंतराव नाईक पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे नवा मोंढा येथील रोकडा हनुमान मंदिर मैदानात पोहोचली. या ठिकाणी दिंडीचा मुक्काम आहे. हजारो भाविकांनी गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मंगळवारी सकाळी पाच वाजता दिंडी परभणीतून मार्गस्थ होणार आहे. ब्राह्मणगाव फाटा येथे दुपारचे जेवण, त्यानंतर दैठणा येथे जिल्हा परिषद शाळेत दिंडी मुक्कामी थांबणार आहे. अठरा जूनला सकाळी पाच वाजता येथून निघून दुपारी खळीपाटी येथे दिंडीसाठी महाप्रसाद ठेवण्यात आला आहे. सायंकाळी गंगाखेड हद्दीत संत जनाबाई मंदिर येथे चहापाणी व नगर परिषद गंगाखेडच्या वतीने भोजन व्यवस्थेचे आयोजन करण्यात आले आहे. एकोणीस जून च्या सकाळी पाच वाजता गंगाखेडहून दिंडी मार्गस्थ होणार असून वडगाव फाटा मार्गे दिंडी परळीकडे रवाना होईल. एकोणीस जूनला दिंडी परभणीच्या परभणी जिल्ह्याच्या हद्द पार करणार आहे.
विठ्ठल विठ्ठल. दोन्ही हाताने टाळी वाजवत विठ्ठलाचं नाव घेत सगळेजण विठ्ठल भजन करत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.